सध्या एकदम प्रसन्न वातावरणात आणि बाप्पाच्या नावाच्या जयघोषात सर्वत्र गणेशोत्सव साजरा होत आहे. याचवेळी आपल्या देशात असणाऱ्या अनेक अनोखे आणि प्राचीन अशा गणेश मंदिरांना भाविक मनोभावे दर्शन घेत असतात. आपल्या देशात असणारी प्राचीन आणि रहस्यमयी बाप्पाची मंदिरे कोणती? चला जाणून घेऊया देशभर प्रसिद्ध असणारी गणरायाची अद्भुत मंदिरे या व्हिडिओच्या माध्यमातून. प्राचीन विनायक मंदिर. कर्नाटक, दक्षिण भारतात अनेक पवित्र आणि प्रसिद्ध गणेश मंदिरे आहेत. परंतु जेव्हा देशातील प्राचीन गणेश मंदिराचा उल्लेख केला जातो तेव्हा कर्नाटकात असलेल्या श्री विनायक मंदिराचे नाव नक्कीच घेतले जाते. हे मंदिर कर्नाटकातील उडुपी जिल्ह्यातील कुंदापुरा येथे आहे. श्री विनायक मंदिर हे देशातील एकमेव जलाधिवास गणपती मंदिर असल्याचे म्हटले जाते. भाविकांच्या श्रद्धेनुसार खडकातून गणेशाची 3 फुटांची मूर्ती स्वतःहून निघाली होती. असे मानले जाते की जो खऱ्या मनाने येथे पोहोचतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. चिंतामणी ganesh mandir, Indore. या गणेश मंदिराचा इतिहास 300 वर्ष जुना आहे. हे देशातील एकमेव मंदिर आहे ज्याच्या गाभाऱ्यात 2 गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त या गणेश मंदिराची एक अनोखी प्रथा सुद्धा आहे. भाविक असे मानतात की येथे हळद अर्पण केली तर मनोकामना पूर्ण होते. या मंदिरात गणपती व्यतिरिक्त हनुमान, राम, सीता, लक्ष्मण यांची सुद्धा मूर्ती आहे. मधुर महागणपती मंदिर, केरळ. श्री गणेशाचे हे मधुर महागणपती मंदिर फार जुने आहे आणि प्राचीन आहे. केरळमधील मधुरवाहिनी नदीच्या किनाऱ्यावर हे मंदिर वसलेले आहे. या मंदिराची बांधणी 10व्या शतकात करण्यात आली होती. या मंदिराला केरळचे महासिद्धिविनायक मंदिर असे देखील म्हटले जाते. इथे नेहमीच भाविकांची गर्दी पाहायला मिळते. त्रिनेत्र गणपती, राजस्थान. हे गणेश मंदिर राजस्थानमधील चर्चित टुरिस्ट डेस्टिनेशन रणथंबोर नॅशनल पार्कजवळ आहे. या मंदिराची एक खासियत आहे. येथे दर्शनासाठी येणारे लोक गणपतीला चिठ्ठी लिहितात आणि जेव्हा भाविकांची इच्छा पूर्ण होते तेव्हा येथे येऊन ते पूजा करतात. मंदिराचा इतिहास 800 वर्ष जुना आहे. या गणपतीचे मंदिर पिंक सिटी जयपूरपासून काही किलोमीटर अंतरावर आहे. गड ganesh mandir, Jaipur. या गणेश मंदिरातील गणपतीची मूर्ती एका व्यक्तीच्या रूपात आहे. राजस्थानमधील जयपूरच्या पर्वतरांगांवर मंदिर आहे. या मंदिरात सोंडेचा गणपती नाही. असे मानले जाते की या मंदिराची स्थापना राजस्थानमधील राजा सवाई जयसिंग द्वितीय याने केली होती. कनिपकम ganesh mandir, Andhra Pradesh. येथील बाप्पाची मूर्ती पाण्यात आहे. यामुळे येथील गणपतीची पाण्याची देवता म्हणून पूजा करतात. असे सुद्धा म्हटले जाते की येथील गणपतीची मूर्ती प्रत्येक वर्षी वाढली जाते. या मंदिराची स्थापना 11व्या शतकात केली होती. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Spreadit YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.